सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. गेल्या काही दिवसांपासून फेसबुकवर स्पष्टवक्ता या नावाने चालविल्या जाणाऱ्या अकाउंटवरून पद्मशाली समाजाबद्दल अपमानास्पद, दिशाभूल करणारी आणि समाजात मतभेद निर्माण करणारी वक्तव्ये व कमेंट्स करण्यात येत आहेत. या प्रकारामुळे समाजामध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघ आणि पद्मशाली युवक संघटना सोलापूर यांच्या वतीनं सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त माननीय यम राजकुमार यांना निवेदन सादर करण्यात आले. समस्त पद्मशाली समाजाच्या वतीनं बोलताना अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघाचे अध्यक्ष माननीय श्री श्रीनिवास भाऊ संघा यांनी सांगितले की स्पष्टवक्ता या अकाउंटवरून करण्यात येणाऱ्या पोस्ट आणि कमेंट्स समाजात तणाव निर्माण करणाऱ्या आहेत. या माध्यमातून पद्मशाली समाजाची हेतुपुरस्सर बदनामी केली जात असून समाजातील ऐक्य आणि शांततेला बाधा पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे अशा समाजकंटकांविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी. यानंतर पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री शेखर कटकम यांनी सांगितले की सोशल मीडियाचा गैरवापर करून समाजात विषारी वातावरण निर्माण करण्याचे प्रकार वाढले आहेत. अशा प्रवृत्तीवर आळा घालण्यासाठी प्रशासनाने कडक आणि नमुना ठरणारी कारवाई करणे अत्यावश्यक आहे. आम्ही सर्व पद्मशाली बांधवांनी एकत्र येऊन शांततेचा, परस्पर सन्मानाचा आणि ऐक्याचा संदेश देण्याचा निर्धार केला आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पुढे इशारा दिलाय की जर या प्रकरणी त्वरित आणि ठोस कारवाई झाली नाही तर पद्मशाली युवक संघटना तसेच तेलुगू भाषिक समाजाच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल. समाजात शांतता, ऐक्य आणि परस्पर सन्मान टिकवण्यासाठी पोलीस प्रशासनाने तातडीने आणि गांभीर्याने हस्तक्षेप करावा. निवेदन सादर करताना संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, उपाध्यक्ष प्रवीण जिल्हा, प्रसिद्धी प्रमुख पवन गुंडेटी, ॲडव्होकेट श्याम आडम, माजी अध्यक्ष साईराम बिर्रू, अमर बोडा, संतोष चन्नापंतलू यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समाजातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने, संपूर्ण पद्मशाली समाजाच्या वतीने व तेलुगू भाषिकांच्या वतीने आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आले की मागील दोन चार दिवसापासून आपण सोशल मीडियात बघत असाल, स्पष्टवक्ता या फेसबुक अकाउंटवरनं तेलुगू भाषिक व पद्मशाली समाजात समाजात व इतर समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. अशा समाजकंटकांवर जे कोणी चुकीच्या पद्धतीनं जो पोस्ट केलेला आहे, समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्याशी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावा यासाठी आम्ही आयुक्तांना विनंती देखील केलेला आहे. आणि असे जे कोणी नालायक आज पोस्ट केलेत ते कोणी का असेना भविष्यात असं कुठल्याच प्रकारचं समाजाविरुद्ध वागला नाही पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. फक्त आताचा जो निवेदन दिलं आहे ते आम्ही शांतप्रिय पद्धतीनं दिलेलं आहे, पण असंच कर यदा कदाचित पुन्हा कोण करत असतील त्यांना त्यांच्याच भाषेत योग्य पद्धतीनं पद्मशाली समाज हे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि सगळ्यांनी दक्षता घ्यावी एवढंच मी बोलतो. जय महाराष्ट्र.